काय काळजी करू नका, दौंड झालं. अजून तुम्हाला दोघांना काय बोलायचं? बोल. हो हो, झालं तुमचं बोलणं. चला, तुम्ही बसा. कोणाचं काय? हो, तुम्ही इथेच आहे ना? तुम्ही जाताय उद्या 3 वाजता आपल्या ठरल्याप्रमाणे. Thank you. उद्या 3 वाजता.
काय चर्चा झाली?
सकाळी स्टेटमेंट केलंय ना, तीच चर्चा झाली.
नाही, एकंदरीत आपण बघितलं की महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये देखील आपण बघितले की दोन्ही राष्ट्रवादीला खूप मोठा फटका बसला. काय काय आत्मचिंतन करा?
ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये जो काही रिझल्ट असेल तो मान्य करायचा असतो आणि आत्मचिंतन केलं पाहिजे की असा रिझल्ट का आला.
दोन्ही राष्ट्रवादीमध्ये मनोमिलन होईल?
बघूया ना आता, त्याची चर्चा चालू आहे, बघूया आता काय होतं.
चित्र तर पॉझिटिव्ह
प्रदेशाध्यक्ष
शशिकांत शिंदे साहेब असं म्हणाले
दिसतंय.
शिंदे म्हणाले की 12 जिल्हा परिषदमध्ये आम्ही एकत्र लढणार आहोत.
की 12 ठिकाणी एकत्र लढतोय म्हणून.
हो, अध्यक्षांनी
सकाळी प्रदेशाध्यक्षांनी बोलताना असं सांगितलंय की आज आम्ही 12 जिल्हा परिषदांमध्ये एकत्र येतोय, तर त्याबद्दल
कशी तयारी झाली?
अध्यक्षांनी सांगितलंय.
नाही, आपली देखील आता दादा आणि तुमची तब्बल 20 मिनिटं आपली बंद दारावर चर्चा झाली.
तयारी.
काय चर्चा झाली या 20 मिनिटामध्ये?
दार बंद होतं याचा करता काय, मग त्याची चर्चा बाहेर येते का? मग दारा मग कॅमेऱ्याच्या समोरच नसती का केली?
म्हणजे पॉझिटिव्ह चर्चा झाली.
काही मुंबई
कमाल आहे.
दिल्लीमध्ये बदल दिसेल?
महानगरपालिकेमध्ये अतिशय काटावरती भारतीय जनता पार्टी सत्ता आलेली आहे, परंतु सकाळी जयंत पाटील असे म्हणाले की काँग्रेस आणि ठाकरे गट निवडणुकीच्या आधी एकत्र आलं असतं तर आजचं चित्र हे वेगळं दिसलं असतं.
कॅमेऱ्याकडे.
कसं पाहता?
खरं आहे, खरं ही गोष्ट.
नाही, दिल्लीमध्ये काय बदल दिसेल का आगामी काही दिवसामध्ये?
ताई, ताई, हिंदी. ताई,
आमची अपेक्षा आहे दिल्लीमधलं प्रदूषण कमी व्हावं. आम्ही आता जाणार बजेटला.
तुम्ही केंद्रीय मंत्री होणार अशी चर्चा आहे सगळीकडं.
चर्चा चालूच असते. आता आधी लग्न कोंढाण्याचं, आधी जिल्हा परिषदचं बोलूया आता,
नंतर कोंढाण्याचं झाल्यावर.
मग आता व्हायलाच पाहिजे ना. आधी पहिला आपल्याला जिल्हा परिषद एकत्र करून कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा आहे. कार्यकर्त्यांचं Election आहे. जिल्हा परिषद हे खूप महत्वाचं Election आहे, कारण ग्रामीण भागातला सगळा विकास जिल्हा परिषदमध्ये होतो. पुण्याची जिल्हा परिषद ही फक्त राज्यात नाही, देशात अतिशय उत्तम काम करणारी एक जिल्हा परिषद आहे आणि त्याच्यावर जबाबदार लोकांनीच निवडून यावं आणि ज्यांना खूप चांगला अनुभव राहिलेला आहे अशा लोकांनी निवडून जाऊन या जिल्ह्याची आन बान आणि शान जपावी आणि एक चांगला जिल्हा जो खूप प्रोग्रेसिव्ह आहे, त्याची जी इतके वर्ष चांगलं काम झालंय त्याच्यात सातत्य ठेवून जिल्हा पुढे नेला पाहिजे.
केंद्रामध्ये कुठलं स्थान आपल्याला महत्वाचं वाटतं? केंद्रामध्ये कुठलं स्थान आपल्याला महत्वाचं वाटतं?
म्हणजे
एकंदरीत पॉझिटिव्ह चर्चा सगळीकडे होते.
आता केंद्राचा कुठलाच विषय नाही, आता जिल्हा परिषदचा विषय आहे. केंद्राला 1 तारखेला बजेट आहे, बजेट नंतर मी केंद्र सरकारबद्दल
11 तारखेला गौतम अदानी आलते दिल्लीमध्ये, तिथं देखील चर्चा झाली आणि नंतर आपले गोविंद बागेत देखील गौतम अदानी साहेब आल्यानंतर चर्चा झाली. नक्की फेर बदल होणार हे तर चित्र सध्या चर्चा.
गौतम अदानींचा या जिल्हा परिषदशी काय संबंध?
मनोमिलन म्हणजे एकंदरीत दोन पवारांमध्ये फूट पडली होती, दोन्ही पवारांना जवळ आणण्यासाठी गौतम अदानी यांनी प्रयत्न केले अशी चर्चा आहे.
तुम्ही त्यांना क्रेडिट देताय का? ठीक आहे, तुम्हाला ज्याला वाटेल त्याला क्रेडिट द्या.
पवार कुटुंब एकत्र येणार असं दादांना विचारलं असता दादा म्हणाले अशी काही आमची चर्चा झाली नाही.
हा?
दादांना हा प्रश्न विचारला असता पवार कुटुंब एकत्र येणार का राजकीय दृष्ट्या?
अरे कसं
राजकीय दृष्ट्या मी म्हटलं त्यात एकत्रच आहे. मग दादा जर म्हणले त्याचं उत्तर माहिती आहे ना तुम्हाला.
ताई, हिंदी हिंदीमध्ये ताई, हिंदीमध्ये कल के रिजल्ट जो आया है आप
चलो यार, मुझे जाने दो. हम सबको आत्मचिंतन करना पड़ेगा. जो रिजल्ट आया है, हमें सबको आश्चर्य लगा ये देख के, हम सबको आत्मचिंतन करना पड़ेगा.
ये नाही, ये नाही.
क्या ये रिजल्ट अपेक्षित था?
नहीं, किस ऐसा कोई हर एग्जाम को पास होने के लिए जाता है ना.
ताई, ताई, एनसीपी एक संग लढेंगे आगे?
आगे क्या?
हाँ, अभी सुबह तो आपने दिया ना, हमारे वरिष्ठ नेता शशिकांत शिंदे जी का स्टेटमेंट आपने सुना है ना, तो वही है.
Thank you.
Thank you.
Recording.